नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं ज्योती स्टोरी या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तुझ्या माझ्या मनाची गोष्ट भाग तीन पाहणार आहोत. त्या अगोदरचे भाग पाहण्यासाठी मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्स एकदा नक्की चेक करा. पावसाचे थेंब हॉस्टेलच्या खिडकीवर आदळत होते. बाहेरचं वातावरण धुक्याने झाकलं होतं. अन्याच्या डोळ्यासमोर अजूनही ती लाल शाईत लिहिलेली नोट फिरवत होती, रन ऑर डाय. तिच्या हातात ती नोट थरथरत होती आणि श्वास जोरात चढ उतार होत होता. खिडकीबाहेर पावसाच्या थेंबातून विराजचा चेहरा अस्पष्ट दिसत होता. त्याच्या ओठांवर हलकसं स्मित, पण त्या स्मितात काहीतरी विचित्र होतं. त्याची नजर अशी होती जणू तो म्हणतोय, तू कुठेही जा, माझ्यापासून सुटणं खूप अशक्य आहे. अचानक दारावर टकटक झाली. अन्या घाबरून मागे सरकली. तिचं हृदय जोरात धडधडत होतं. तिने सावधपणे दार उघडलं आणि रिया समोर उभी होती. तिचा चेहरा घाबरलेला, ओला झालेला. चल, इथून लगेच निघायला हवं. रियाने तिचा हात धरला आणि ओढलं. अन्याला अजून समजत नव्हतं काय होतंय. पाऊस अंगावर कोसळत असतानाही रियाचा आवाज कुजबुजेसारखा होता. तो इथे आहे विराज, तुला घेऊन जाण्यापूर्वी आपल्याला पळावं लागेल. दोघी मागच्या गेटमधून बाहेर पडल्या. हॉस्टेलच्या कंपाऊंडमध्ये फक्त पावसाचा आवाज आणि वीज चमकण्याचा प्रकाश. रिया पुढे धावत होती आणि अन्या तिच्या मागे. पण तिच्या मनात फक्त एकच विचार होता, विराज इथे का आला आहे? पाठीमागे अचानक पावलांचे आवाज येऊ लागले. रियाने वेग वाढवला, पण अन्याच्या कानात विराजचा हलकासा गूढ हसवण्याचा आवाज घुमत राहिला, जणू तो खूप जवळ आहे. पावसाने भिजलेले केस डोळ्यांवर येत होते. अचानक तिचा फोन व्हायब्रेट झाला. स्क्रीनवर नाव होतं विराज. हात थरथरत असूनही तिने कॉल उचलला. दुसऱ्या टोकाला विराजचा आवाज मंद पण खोल, तू पळती आहेस, पण तू विसरत आहेस की मी तुला सर्वात जास्त ओळखतो. तुझे पाऊल कुठे पडतील हे मला आधीच माहीत असतं. त्याच्या आवाजात एक विचित्र प्रेमळपणा होता, पण त्यामागे काहीतरी अंधार दडला होता. रिया तिला खेचत एका जुन्या बंद पडलेल्या गोदामात घेऊन गेली. आता धूळ, कोळ्याची जाळी आणि जुन्या पेट्या होत्या. इथे तो पोचणार नाही, थोडा वेळ तरी, रियाने सांगितलं. पण अन्याला माहीत होतं, विराजला ती कुठे आहे हे कदाचित आधीच समजलं असेल. तिच्या आठवणीत त्याचे शब्द अजूनही घुमत होते, तू कुठेच कुठेही गेलीस तरी मी तिथे आधीच असेन. गोदामाच्या कोपऱ्यात बसलेली अन्या रियाकडे बघत होती. रिया, तुला त्याच्याबद्दल काय माहीत आहे? रियाच्या डोळ्यात क्षणभर भीती चमकली. त्याचं प्रेम फक्त प्रेम नाही, ते वेडं आहे. मी त्याच्यापासून दूर गेल्यावर त्याने माझं आयुष्य नरक केलं होतं. आणि अजून काही आहे जे तुला माहीत असलं पाहिजे. रियाचा आवाज थरथरत होता. रिया हळूच तिच्या बॅगेतून एक जुना ओलसर फोटो काढते. फोटोमध्ये विराज एका मुलीसोबत आहे. त्या मुलीच्या डोळ्यात काहीतरी वेगळं, भीती आणि प्रेमाचं मिश्रण. ही माया आहे, ती गायब झाली आणि कुणालाच माहिती नाही ती कुठे आहे.
रियाने सांगितलं. अन्याच्या अंगावर काटा आला. विराजच्या स्मितामागे कोणता चेहरा दडला आहे, हा प्रश्न आता तिला चावला होता. बाहेर पाऊस अजून जोरात पडत होता. गोदामातल्या एका फुटलेल्या खिडकीतून विजेच्या चमकांनी आत उजेड पडत होता. अन्याने मनात ठरवलं, तिला विराजला सामोरं जावं लागेल. पण तिचं मन विचलित होत होतं. तिला आठवत होतं ते क्षण जेव्हा विराज तिच्याकडे प्रेमाने बघत होता, तिच्या आवडत्या चॉकलेट्स आणून देत होता, पावसात तिचा हात धरून चालत होता. ते सगळं खरं होतं का, की फक्त एका खेळाचा भाग? अचानक गोदामात हलकासा पावलांचा आवाज आला. रियाने डोळ्यांनीच इशारा केला, शांत राहू. पण अन्याचं हृदय एवढं जोरात धडधडत होतं की तिला वाटत होतं की तो आवाज बाहेरून ऐकू येईल. काही सेकंदांनी कुठेतरी लोखंडी दरवाजा किरकिरत उघडल्याचा आवाज आला. पावलांचा आवाज आता जास्त स्पष्ट होता. आणि मग विराजचा आवाज, अन्या, मला माहीत होतं तू इथे असशील. अंधारातून त्याचा चेहरा समोर आला. पावसाने भिजलेले केस, डोळ्यात एक वेडसर चमक. तो हळूच पुढे आला. तू मला का टाळते आहेस? मी तर तुझ्यासाठी सगळं सोडलं. माझं आयुष्य, माझे लोक, माझा संसार, फक्त तुझ्यासाठी. तो जवळ येत म्हणाला. त्याचा आवाज प्रेमळ होता, पण त्या शब्दात एक जाड होती. पळून जाणं म्हणजे त्याला फसवणं. विराज हळूहळू तिच्याजवळ आला. त्याच्या हातात एक ओलसर स्कार्फ होता. तोच स्कार्फ जो अन्याने दोन आठवड्यांपूर्वी हरवला होता. तुला माहिती आहे, हा मी सापडला नाही. मी ठेवला होता. मला तुझा सुगंध हवा होता, तो कुजबुजला. अन्याच्या अंगावर काटा आला. त्या क्षणी तिला जाणवलं, त्याचं प्रेम गोड आहे, पण ते गोडव्यात मिसळलेलं विष आहे. रिया पुढे आली. विराज, हे वेड आहे. तिला सोडून दे. विराजच्या चेहऱ्यावरचे भाव क्षणात बदलले. त्याची नजर रियावर खिळली, जणू ती फक्त एक अडथळा आहे. तू पुन्हा मध्ये आलीस रिया, पण यावेळी मी तुला नुसता इशारा देणार नाही, त्याने थंड स्वरात म्हटलं. अन्याला रियाचा हात घट्ट पकडून मागे ओढावं लागलं. विराजने आपली पावलं थोडी मागे घेतली, पण डोळे तिच्यावरून हटले नाहीत. अन्या, तुला माहीत आहे का, तू जेव्हा हसतेस माझं जग थांबतं आणि जेव्हा तू रडतेस तेव्हा मी स्वतःला फाडून टाकतो. मला तुझा प्रत्येक श्वास हवाय, तुझा प्रत्येक क्षण. त्याचा आवाज प्रेमात भिजलेला होता, पण त्याच्या शब्दांनी अन्याचं मन घाबरून गेलं होतं. गोदामाच्या बाहेर वीज कडकडली आणि त्याच क्षणी आतला दिवा क्षणभर लुकलुकला. विराजने हळूच हात पुढे केला. अन्याचा चेहरा धरला. त्याच्या बोटांच्या टोकावर पावसाचे थेंब थंडगार होते. मी तुला गमवू शकत नाही अन्या. मी नाही, मी नाही. त्याच्या डोळ्यात अश्रू होते, पण त्याच्यासोबत एक वेडसर तीव्रता देखील होती. रिया पुन्हा बोलली, तिला सोडून दे विराज. हे प्रेम नाही, हा ताबा आहे. विराज हसला. एक हसू ज्यात ऊब नव्हती, फक्त थंडी होती. तुला प्रेम समजत नाही रिया. प्रेम म्हणजे जेव्हा तू कोणाला स्वतःच्या श्वासासारखं धरून ठेवतोस, त्याला गमावण्याची भीती तुला श्वास घ्यायलाही देत नाही.
अचानक बाहेरून पोलिसांच्या सायरनचा आवाज आला. रियाने संधीचा फायदा घेत अन्याला बाहेर ढकललं. पळ, ती ओरडली. पण अन्याने मागे वळून पाहिलं आणि विराज तिथे उभा होता, ओला धडधडत्या श्वासासह, डोळ्यांनी फक्त तिलाच पाहत. तू पळू शकतेस, पण लक्षात ठेव, मी तुझ्यासोबत नेहमी असणार, नेहमी. त्याचा आवाज विजेच्या कडकडासोबत मिसळला. अन्या आणि रिया पावसात धावत होत्या. पाण्याने त्याच्या पायांभोवती चिखल तयार केला होता. दूरवरच्या रस्त्यावर एक पोलीस जीप थांबली होती, पण अन्याच्या मनात फक्त विराजचा चेहरा होता. राग, प्रेम, वेड सगळं एकत्र. तिला कळेना, ती घाबरते आहे की त्याच्यासाठी तिला अजूनही काहीतरी वाटतंय. पोलिसांनी त्यांना गाडीत बसवलं. रिया पोलिसांना सर्व सांगत होती, पण अन्याचे डोळे खिडकीबाहेरच होते. पावसाच्या धुरकट थरातून तिला एक सावली दिसली. विराज. तो रस्त्याच्या कडेला उभा होता, शांतपणे फक्त तिच्याकडे पाहत. त्याच्या ओठांवर हलकं स्मित, जणू तो म्हणतोय, ही फक्त सुरुवात आहे. जीप पुढे निघाली, पण अन्याचं मन मागेच अडकून पडलं होतं. तिला माहिती होतं, विराज तिला सोडणार नाही. प्रत्येक क्षणी, प्रत्येक ठिकाणी तो तिला शोधून काढेल. आणि कुठेतरी तिच्या मनाच्या खोलवर एक आवाज कुजबुजत होता, कदाचित मला पण त्याच्याशिवाय राहायचं नाही. त्या रात्री अन्या पोलिसांच्या प्रोटेक्शनमध्ये झोपण्याचा प्रयत्न करत होती. खिडकीतून पावसाचा आवाज येत होता. ती डोळे मिटणार एवढ्यात तिच्या फोनवर एक मेसेज आला, Sweet dreams my love, I am closer than you think. तिने घाबरून खिडकीकडे पाहिलं आणि तिथे विजेच्या एका चमकात विराजचा चेहरा दिसला. तर फ्रेंड्स, यापुढे नेमकं काय झालं असेल हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर याच कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा पुढील नवीन भाग अपलोड करेल तेव्हा त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आणि फ्रेंड्स, याच कथेचे अगोदरचे भाग पाहण्यासाठी मी प्लेलिस्टमध्ये लिंक दिलेली आहेत, त्यामुळे प्लेलिस्ट एकदा नक्की चेक करा, कारण मी प्लेलिस्टमध्ये सर्व भाग अपलोड केलेले आहेत. धन्यवाद. भेटूया पुढील भागामध्ये लवकरच. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर एक कमेंट्स नक्की करा. पुढील भाग तीस मिनिटांचा असेल.